पंढरपूर बाजार समितीकडून भव्य कृषी महोत्सवाचं आयोजन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते उद्घाटन संपन्न. आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर यांच्या वतीने कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक कृषी महोत्सवाची दिमाखात तयारी सुरू असून कृषी महोत्सवाचे प्रदर्शन 15 जुलै 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर इथं होणार आहे, अशी माहिती जिल्ह्याचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सांगितले. कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर इथं आयोजित करण्यात आलेल्या कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक कृषी महोत्सवाचे 2024 या कृषी पंढरी महोत्सवाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, प्रमुख उपस्थिती कृषी मंत्री धनंजय मुंडे, मंत्री अब्दुल सत्तार, माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहिले. या कृषी पंढरी महोत्सवात 300हून अधिक कंपन्यांचा समावेश असून तसेच परदेशी भाजीपाला प्रदर्शन, विविध उपक्रमे, स्पर्धा असे एक ना अनेक कृषी प्रदर्शन वारकरी भक्तांसाठी एक अनोखी पर्वणी ठरणार आहे. तर या प्रदर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. सस्नेह निमंत्रण हरीशदादा गायकवाड, सभापती, पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती, पंढरपूर.